प्रश्न असा आहे की प्रत्येक जिल्ह्याची राजकीय परिस्थिती महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी असते सांगलीची राजकीय परिस्थिती काय ही सातत्याने मांडण्याची भूमिका हा सांगली जिल्ह्याचा एक काँग्रेस पक्षाचा आमदार कार्यकर्ता म्हणून आम्ही गेले सहा महिन्यापासून मांडत होतो जिल्ह्यातल्या लोकांचे जे मतदार आहेत त्यांच्या मनातली भावना काय ही मांडण्याची भूमिका गेल्या सहा महिन्यापासून आम्हालाच आम्ही प्रयत्न करत होतो महाविकास आघाडीच्यामध्ये ठीक आहे अलायन्सच्या काही जेव्हा कुठलेही पक पक्ष राजकीय पक्ष अलायन्स करतात एक पाऊल पुढे एक पाऊल फाळले जात असतं सांगलीची जागा ही दुर्दैवानी सुटली गेली परंतु जनतेने ही निवडणूक हातात घेतली जनतेने ही निवडणूक अपक्ष खासदार निवडून दिला काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची भूमिका का, का होती कशी होती त्याचं कारण म्हणजे हा काँग्रेस पक्षाचा बालिकिला आहे सांगली जिल्हा त्याला इतिहास आहे परंपरा आहेत दोन दोन आमदार तिथे काँग्रेस पक्षाचे मी सावंत काम करत आहे परंतु शेवटी रिझल्ट काय झाला हेतू काय होता महाविकास आघाडीचा आणि इंडियाल्यांडचा भाजपचा पराभव करणे भाजपचाच पराभव झाला आणि निवडून आलेला खासदार हाच काँग्रेस पक्षासोबत आहे महाविकास आघाडीसोबत आहे सोबत आहे दुसऱ्या दिवशी आम्ही काल खरगेसाहेबांची आणि या ठिकाणी सोन्याजींनी आदरणीय सोन्याजींची बैठक घेऊन आम्ही हे समर्थन देऊन टाकलेलं आहे म्हणून विषय संपला मी कुठे पाहिलं नाही माध्यमात की उद्धवजी असे बोलले असतील मला वाटते पक्षाचे अध्यक्ष म्हणून त्यांची भूमिका स्वाभाविक आहे की त्यांच्या पक्षाबद्दल त्यांनी बोलावं पण शेवटी आज बाळासाहेब ठाकरेंचे आणि डॉ आमच्या आजोबा वसुदा पाटलांचे खूप चांगले घनिष्ठ संबंध होते आणि वसंतदादांचा नातू त्या ठिकाणी निवडून आलेला आहे ह्याच्या वैयक्तिकरित्या उद्धवजींना खूप आनंद असेल आणि त्यांची मनधन्य करायचा प्रश्न आता निर्माण होईल असं मला वाटत नाही कारण परवा स्वतःच खासदार संजय राऊत साहेब बोलले की जे झालं ते झालं आता एकत्र काम करणं गरजेचं आहे महाविकास आघाडी पाठ्यबधिलला आहे पुढे काय करावं लागलं ला। तर आम्ही ज्येष्ठ वरिष्ठांची निर्णय घेऊन विश्वित कर्मांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढची वाट ह्या एक ह्यावर मला एवढंच सांगायचं आहे आदरणीय उद्धव ठाकरे साहेब हे राज्याचे ज्येष्ठ नेते महाविकास आघाडीचे नेते आहेत व्यक्तिगत स्तरावर आम्हाला त्यांचा मनापासून आदर आहे सन्मान आहे आज ज्या संघर्षात्मक परिस्थितीत ते महाराष्ट्राचं नेतृत्व करतात ह्याचंही मनापासून ते आम्हाला त्यांचा आदर सन्मान आहे जे निवडणुकीत घडलं त्याच्यातनं कुणालाही दुखण्याचा हेतू नव्हता ते वडील स्थानी आहेत आमचे आम्ही त्यांच्या मुलासारखे आहोत आणि निश्चितपणे त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता लवकरात लवकर त्यांची वेळ मागून आम्ही त्यांना भेटीसाठी जाऊ ठीक आहे काँग्रेस पक्षाला पक्ष उमेदवाराचा इतिहास राहिलेला आहे दिवंगत राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख असो माल असो किंवा पतंगराव कदम या सर्व ज्येष्ठ नेत्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सुरुवातीला अपक्ष उमेदवारी लढलेल्या आहेत त्यानंतर ते काँग्रेस पक्षामध्ये सर्वोच्च स्थानी आलेले आहेत तसं पाहतात नाही नाही हे पूर्वी काँग्रेस पक्ष हा एकटाच मोठा पक्ष होता आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाचे उमेदवारी गेल्यावर अपक्ष लोक खूप उभारचे आमचे नेते विश्वित कदम यांचे वडील डॉक्टर प्रथम कदम साहेब हे सुद्धा पहिल्यांदा जेव्हा निवडून आले तेव्हा ते अपक्ष म्हणून निवडून आले होते पण हा विचार त्यांचा जो आहे तो काँग्रेसचा आहे पूर्ण आम्ही विचाराचे आम्ही लोकं आहे आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की अपक्ष जर निवडून आलो तर आम्ही आमच्या घरीच परतणार आमच्या घरालाच पाठिंबा देणार आणि आम्ही काँग्रेसचे विचारचे लोक आणि कायम राहणार धन्यवाद थँक्यू